पण संताचं ऐकलं तर भलं होईल जगाच्या कल्याणा. ए इथं संताचं ऐकलं तर भलं होईल, पण महाराज म्हणतात जर संताचं नाही ऐकाल, हे जरी नाही ऐकाल मग दुसरं येईल, हे जरी नाही ऐकाल.
दुसरा येईल हे जरी नाही कळलं.
चला हात वरी करा मस्त पैसा, हात टाळी, जय जय हो. हे जरी नाही ऐकाल मग दुसरं येईल, हे जरी नाही ऐकाल.
दुसरा येईल हे जरी नाही कळलं.
हा सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
शेवटी बा काळ बांधून नेईल सरती शेवटी बा.
हा एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, आमचे काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी हा.
ओ पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी हा.
हा वर्तमान गोटे दादा, वर्तमान गोटे, वर्तमान गोटे दादा, वर्तमान गोटे. हा लटकन बोला मी वर्तमान गोटे, हा लटकन बोला मी वर्तमान गोटे, वर्तमान गोटे दादा, वर्तमान गोटे. हा लटकन बोला मी वर्तमान. पिंग ग बाई पिंग, पिंग ग बाई पिंग, पिंग ग बाई पिंग, पिंग ग बाई पिंग. अवघा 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 दांगड दिंगाग, अवघा दांगड दिंगाग, अवघा दांगड दिंगाग, दांगड दिंगाग.
अवघा दांगड दिंगाग, दांगड दिंगाग.
नको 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 घालू पिंगाग, नको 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 घालू पिंगाग.
नको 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 घालू पिंगाग, नको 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 घालू पिंगाग.
दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी हा.
दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
घ्या कोणी कुंकू घ्या कोणी काळमणी.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध भवनी भजने लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी हे.
करुणी उचित तुकोबाराय विनंती करतात आपल्याला, टाळी वाजूया चला. करुणी उचित प्रेम घाली हृदया, दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
दान मागायास, दान मागायास, दान मागायास.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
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 ए तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका. चला सर्वांनी हात वरती करा मस्तपैकी. एक टाळी जाता जाता धन्यवाद. पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी,
कोणी बोलू देखा पिंगळा महाद्वारी,
ओ पिंगळा महाद्वारी,
कोणी बोलू देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी बोलू देखा पिंगळा महाद्वारी.
बस आता ज्ञानेश्वर माऊली होईल, जय विठ्ठल होईल, ज्ञानदेव तुकाराम होईल, पुढची सूचना होईल. तोपर्यंत आपण आपली पवित्र जागा कोणी सोडणार नाही. जे कोणी आपली पवित्र जागा सोडील त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ. आजचा आलेला सेवेचा योग आदरणीय आमचे किरण बाबा, आदरणीय सर, समस्त गावकरी मंडळी यांच्या माध्यमातून आलेला हा सेवेचा योग आहे. पुनश्च एकदा आलेल्या भाविकांना विनंती, या टाळकरी मंडळीकरता आपण एकदा जोरदार टाळी वाजवूया मस्तपैकी. ही नाशिक जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ही सगळी रत्न या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय मृदंग सेवक किरण बाबा असतील, भाऊ असतील, आदरणीय अण्णा असतील, एकदा जोरदार टाळी वाजवा मस्तपैकी छान. पुनश्च एकदा सगळ्यांना धन्यवाद. ज्याची खावी पोळी, आज ज्यांची अन्नदानाची सेवा, एकदा जोरदार टाळी वाजवा मस्तपैकी त्यांच्याकरता. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल.